Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
SP Somnath Gharage लईच डेंजर, ऍक्शन घेताच जाळ आणि धूर संकटच. अहिल्यानगर जिल्ह्याच्या इतिहासात बोटावर मोजण्या इतक्याच एसपींनी जिल्हा हादरून सोडला. कायद्याचा धाक काय असतो ते गुन्हेगारांना आणि अहिल्यानगरवासियांना त्यांनी दाखवून दिलं. गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या, गुन्हेगारीचा उंचावलेला आलेख कमी केला. स्वतः एसपींनी रस्त्यावर उतरून दांडकं हातात घेतलं आणि गुन्हेगारीला लगाम लावला. अशा एसपींमध्ये कृष्णप्रकाश यांचं नाव अद्यापही नगरवासीय हे काही विसरलेले नाहीत. त्या पाठोपाठ ज्योतिप्रिया सिंग, विश्वास नांगरे पाटील यांनी आपल्या कार्यकाळात नगरमध्ये ठोस कामगिरी करत गुन्हेगारांना बिमोड केल्याचं नगरकरांनी पाहिलंय. आताही SP Somnath Gharage साहेब यांनीही जिल्ह्याचा होमवर्क करत गोतस्करी, गोहत्या, अवैध धंदे आणि गुन्हेगारी टोळ्यांबाबत ऍक्शन मोड घेतलाय. त्यामुळे अवैध धंदे चालकांचे चांगलेच धाबे दणाणलेत. अवैध धंदेच करणं अवघड झाल्यानं याच धंदे चालकांनी SP Somnath Gharage यांच्या बदलीसाठी कोट्यावधींची रसद थेट हायकमांडकडे पोहोच केल्याची चर्चा अहिल्यानगर जिल्ह्यात पसरली आहे. SP Somnath Gharage यांनी कोणत्या धंद्यांवर केली आहे कठोर कारवाई, कोणत्या धंद्यांना बसलाय जबर धक्का, कोणती संघटना झाली आहे एसपींच्या विरोधात आक्रमक, पाहुयात याबाबतचा सविस्तर स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News 24. अहिल्यानगरमध्ये अनेक SP होऊन गेले, त्यातील काहीच SP अहिल्यानगरकरांना आठवतात. त्याला कारणही तसंच आहे. SP Krishnaprakash, Jyotipriya Singh, Vishwas Nangare Patil यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक ठोस कारवाया केल्या, अनेक गुन्हेगारी करणाऱ्या टोळ्यांचा कायमचा बंदोबस्त केला आणि त्यामुळे जिल्ह्यात वाढलेला गुन्हेगारीचा रेशो हा देखील कमी झाला. नगर शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी मोकळा श्वास घेतला. गेल्या काही महिन्यांपूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यात SP म्हणून आलेल्या Somnath Gharge यांनीही जिल्ह्याचा पदभार घेताच होमवर्क करत अवैध धंदे चालकांच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली. गोहत्या, गोतस्करी, जुगार, सुगंधी तंबाखू, अवैध विदेशी दारू विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले. पोलीस प्रशासनही अवैध धंदे चालकांच्या मुसक्या आवळण्यास यशस्वी झालं. 8 गुन्हेगारी टोळ्या हद्दपार केल्या. SP Somnath Gharage यांनी घेतलेल्या भूमिकेचं अहिल्यानगरवासियांकडून कायम स्वागतच होत आलंय. परंतु SP Gharage साहेब यांनी घेतलेली ही भूमिका अवैध धंदे चालकांना चांगलीच जिव्हारी लागली आहे आणि असं दिसूनही येत आहे. अवैध धंदे करणाऱ्या कसाई संघटनेनं चक्क एसपींच्या बदलीसाठीच कोट्यावधींचा मलिदा दिल्याचं बोललं जात आहे. याबाबत अधिकृतरित्या कोणीही बोलायला तयार नाहीये.
परंतु जिल्ह्यात आणि पोलीस दलात ही चर्चा सुरू असल्यामुळे चांगलाच सस्पेन्स आता निर्माण झालाय. नेमकी कोणत्या संघटनेनं एसपींच्या बदलीसाठी टोकाची भूमिका घेतली आहे? एसपींवर दबाव आणण्याचा प्रयत्न तर नाही आहे ना? अवैध धंदे चालकांच्या म्हणण्यानुसार कर्तबगार एसपींची बदली होणार का आणि झालीच तर अहिल्यानगरवासीय मान्य करतील का? याबाबत आता उलटसुलट चर्चा होऊ लागल्यात. SP Somnath Gharge यांचा कार्यकाळ पूर्ण करणार की मुदती आधीच त्यांची बदली होणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. त्यासाठीच अजून काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.